नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. तर आजची जी माहिती आहे, जे मागच्या 2-3 दिवसापासून परत शेतकऱ्यांचे जे प्रश्न चालू झाले, कांद्याचे एकंदरीत रेट वाढत आहे, जे आगात प्लॉट आहे त्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की कांदा एकंदरीत फुगवून मॅच्युरिटी लेवलला आणून काढून घेऊन कांद्याचे चांगल्यापैकी पैसे करायचे. तर आत्ता समजा तुम्ही यूट्यूबलाही सर्च केलं की कांद्याची साईज करण्यासाठी आपण कोणती पिजार वापरू शकतो, कोणते पोषक वापरू शकतो, तर साधारणपणे तुम्हाला 3 नावं चांगल्यापैकी ऐकायला भेटतील. ते म्हणजे चमत्कार, लिहोसिन आणि कल्टार. हे 3 नावं तुम्हाला ऐकायला भेटतील, पण ते कोणत्या पोझिशनला मारायचे, कांद्याच्या कोणत्या अवस्थेत मारायचे, कोणत्या दिवसाला मारायचे, ह्याबद्दल जवळजवळ माहिती ही कुठंच उपलब्ध नाही. पण आजपर्यंत माझ्या 4 ते 5 वर्षाच्या अनुभवात मी हे औषधं कोणत्या स्टेजला वापरतो किंवा कोणत्या दिवसांमध्ये ते रिकमेंड करतो, कोणत्या अवस्थेत रिकमेंड करतो, याबद्दल मी आज थोडी माहिती सांगणार आहे. तर आपण जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे ते काही नोट डाऊन करून ठेवले आणि त्यानुसार आपण थोडी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ह्यामध्ये तुम्हाला औषधांचे आपण डोसे देणार आहे.
तर शेठ, आपला प्रश्न असा होता की तुम्ही बोलले की कांदा पिकात चमत्कार येतं, कल्टार येतं, त्याच्यानंतर लिहोसिन येतं, तर या तिन्हीमधली चांगलं कोणतं आहे? असं.
या तिन्हींमध्ये आपल्याला एकच कोणतं चांगलं आहे असं म्हणता नाही येणार, कारण कसं आहे, चमत्कार एक वेगळ्या लेवलला मारतो आपण, लिहोसिन एक वेगळ्या लेवलला मारतो, कल्टार एक वेगळ्या लेवलला मारतो.
हां. हम्म.
वेगळ्या लेवलला म्हणजे कसं की कांद्याची साधारण जी 1.5 महिन्याच्या आसपास किंवा 1.5 महिन्यापासून जी साधारण वाढवायला चालू होते, त्यात कधी कधी आपण जे खतं टाकतो त्यात एक्सेस ऑफ नायट्रोजन म्हणजे नायट्रोजनचे खतं जास्त झाल्यामुळे म्हणा, पिजार कधी कधी चांगले जास्त झाल्यामुळे म्हणा, पाणी आपल्याकडून जास्त लवकरात लवकर भरले गेल्यामुळं किंवा ढगाळ वातावरण झालं, पाऊस आला, ह्या कारणांमुळे जी एकंदरीत आपल्या पिकाची जी कांद्याची वाढ होत असते, पाथींची वाढ होत असते किंवा जो मान किंवा दांड लांबते, जी आपल्याला जे मान दांड ही जाग्यावर जाड झाली पाहिजे, ती वर वाढली नाही पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तर ती एकंदरीत अनावश्यक जी वाढ आहे ती थांबवण्यासाठी मात्र चमत्कारचा चांगल्यापैकी उपयोग होतो.
हम्म.
तिथं आपण लिहोसिन किंवा कल्टार नाही वापरू शकत.
हो का? हो हो.
लिहोसिन कल्टार हे थोडे हार्ड पिजार आहे, ते तिथं आपण वापरू शकत नाही.
तर मला समजा आता चमत्कारमध्ये जर लुना मारायचंय, तर मला कांदा साठवायचा आहे, तर चमत्कारने काही प्रॉब्लेम येऊ शकतो का कांदा साठवून?
तिथं चमत्कार प्लस लुना तुम्ही मारा, काहीही अडचण नाही, साठवणुकीत त्याचा कोणताही परिणाम होत नाही.
हम्म.
पण मात्र आम्हाला जागजागी अशा काही गोष्टी जाणून आल्या की कल्टारचा काही काही ठिकाणी आम्हाला थोडे तकलीफ या ठिकाणी साठवणुकीत त्यांनी दिलेली. म्हणजे कल्टारनं जो कांदा साठवला तो प्रॉब्लेमॅटिक आहे असं नाही, पण ज्या कांद्याची ऑलरेडी मान जाड आहे किंवा दांड जाड आहे तर त्या कांद्याला जर आपण डायरेक्ट कल्टारचा डोस दिला किंवा थोडा हाय डोस झाला तर ते कांदे कधी कधी फुटताना किंवा फुटताना म्हणजे कसं आपण त्याला दुबगळे होतो, दुबगळे जे होतात असं होताना दिसलेलं आहे. त्यामुळं कोणत्या कांद्याच्या पोझिशनला कोणतं पिजार मारलं गेलं पाहिजे.
अजून एक प्रश्न होता की बरेच शेतकरी बोलतात की चमत्कार दोनदा मारलं गेलं पाहिजे, तर मग ते योग्य आहे का मारलेलं?
एकदम चमत्कार दोनदा मारलं गेलं पाहिजे. त्यात असं आहे की मी तुम्हाला जे पहिलं सांगितलं की कांद्याची समजा आपली वाढ अनावश्यक वाढ होत असेल ती आपल्याला थांबवायची, मान जाड करायची, पातीची संख्या वाढवायची, तर साधारण आपण 1.5 महिन्याच्या आसपास किंवा जेव्हा आपल्याला वाटतंय की आपली आत्ता वाढ होऊ राहिली, अनावश्यक वाढ होऊ राहिली, तर ती थांबवण्यासाठी आपण कोणत्या कीटकनाशक बुरशीनाशक तुम्ही चमत्कार घेऊ शकता किंवा चमत्कार प्लस 05234, चमत्कार प्लस 05234 घेतली, कांद्याची मान वाढेल, दांड वाढेल, पातीची एकंदरीत साईज वाढेल. आणि साधारण कसं आहे, एक स्प्रे साधारण 1.5 ते 2 महिन्याच्या आसपास गेला, दांड वगैरे होऊन जाईल. आणि दुसरा स्प्रे का, तर दुसरा स्प्रे साधारण एक 60-65, 70 दिवसाच्या आसपास सगळे लोक घ्यायला सांगतात आणि ते फायद्याचं आहे. एकंदरीत 60-65 दिवसाच्या आसपास आपण चमत्कारचा जर दुसरा स्प्रे घेतला, एकंदरीत जे आपल्याला मानेची वगैरे दांडाची साईज झालेलीच असते, पण खाली एक आपली लिंबू साईज व्हायला चालू होत असते. तर चमत्कार मारल्याने काय होतं, जे शेंड्याकडे जिब्रेलिन्स असतात, म्हणजे जी कांद्याची वरच्या बाजूला जी वाढ होत असते ती जिब्रेलिन्सने ती थांबल्यामुळं कांद्याची एकंदरीत वरची ग्रोथ थांबून कांदा खाली साईज करण्यास चालू करतो. त्यामुळे चमत्कारचे 2 हात मारले तरीही चांगले, एक जरी मारला तुम्ही तरीही ठीक आहे, काय अडचण
तर अजून एक विचारायचं होतं, चमत्कार समजा आपण कोरड्यात मारतो तर पाणी भरून मारलेले योग्य आहे की असंच मारलेले योग्य आहे कोरड्यात?
मग चमत्कारच नाही, कोणते औषधे हे ओल्यातच मारले गेले पाहिजे, म्हणजे त्याचे आपल्याला रिझल्ट बेटर मिळतात. कोणते औषधं असू, आपले निवळे असू, आपले कीटकनाशके बुरशीनाशकाचे स्प्रे असू, PGRचे स्प्रे असू, शक्यतो हे ओल्यात मारत चला, 100% त्याचे रिझल्ट चांगले असतात.
तर अजून एक विचारायचं होतं सर की काही शेतकऱ्यांचा हा गैरसमज आहे की आपण समजा चमत्कार मारलं, कल्टार मारलं, लिहोसिन मारलं की लगेच कांद्याची पात पडते बा, असा बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज आहे.
असं कधीच होत नाही. असं आजपर्यंत एकही औषध नाही, म्हणजे औषधांनी पात पडतच नाही जवळजवळ.
प्रश्न संपणार नाही.
फक्त एक आहे त्यात की समजा आपण एखादं चमत्कार मारलं, लिहोसिन मारलं, कल्टार मारलं, त्यानंतर आपल्या पाण्याचा जो अंतर आहे ते आपण खूप जास्त ठेवलं तर नॅचरलीच ती पात पडायला चालू करते. एकंदरीत काय आहे की हे औषधं मारल्यानंतर हे काय करणार आहे, आपली झाडाची किंवा आपल्या पिकाची वाढ थांबवणार आहे. ती वाढ थांबवल्यानंतर जर आपल्या पिकाला परत लवकर पाणी दिलं गेलं नाही तर ती जी दांड असतो तो लूज पडत चालतो, तो लूज पडत चालल्यामुळं तो पडतो. आपण जर त्याला पाणी देत राहिलो तर त्यांनी तसं पात वगैरे पडण्याचे काही गोष्टी होत नाही.
तर अजून एक प्रश्न होता की कांद्याची वाढ होते बघा कधी कधी, जर तुम्ही बोलले की ते नत्र दाबतं, मग सुरुवातीला जर आपण चोवीस वगैरे टाकलं आणि वातावरणात जर बदल झाला तर कांदा निस्ता वाढ करतो, तर तेव्हा हे वापरलं तर चालतं का?
तेव्हा
म्हणजे आपण तुम्ही काय बोलले की 2.5 महिन्याच्या पुढं किंवा 2 महिन्याच्या पुढं, तर सुरुवातीला चालतं का?
नाही, सुरुवातीला तुम्ही पार 1, 1.25 महिन्यापासूनही मारलं काही अडचण नाही, पण त्यात चमत्कार यूज करा, लिहोसिन किंवा कल्टार यूज करू नका. लिहोसिन किंवा कल्टार जे आपलं चमत्कारचं आपण समजा भरपूर सांगितलं की चमत्कार कधी कधी मारलं पाहिजे, पण लिहोसिन कधी मारलं पाहिजे, कल्टार कधी मारलं पाहिजे. तर लिहोसिन स्टार्टिंगला घेत नका जाऊ, कारण की लिओसिनचं कसं आहे, आम्हाला जे आमच्या अनुभवातून असं जाणवलं की लिओसिनचा स्प्रे हा खूप कांदे समजा 65-70 दिवसाच्या आधी गेला तर कधी कधी थोडा पिवळखी दाखवताना आम्हाला दिसतो कधी कधी. तर लिहोसिन हे आम्ही केव्हा स्प्रे करायला सांगतो, साधारण आपल्या कांद्याला 2 किंवा 3 पाणी देण्याची गरज आहे, दांड मिडियम आहे, खाली साईज करायची आहे. तर तुम्ही म्हणशाल मग चमत्कार का नाही? तर चमत्कारच्या दोन गोष्टी आहे. चमत्कारमध्ये जे ताकद आहे म्हणजे कॉन्सन्ट्रेशन आहे ते कमी आहे औषधाचं, त्याचा एकरी डोसही जास्त आहे एक, आणि चमत्कार महागही आहे त्या तुलनेत. तर जे आपल्याला नंतर 65-70 दिवसानंतर जेव्हा घ्यावं लागतं तर त्याचा एकरी डोस महाग जातो, प्लस त्याला आपल्याला डोसही वाढवून द्यावा लागतो. त्या तुलनेत जर आपण लिहोसिन घेतलं 65-70 दिवसानंतर जर लिहोसिन आपण घेतलं तर लिओसिनचे रिझल्टही एकदम चांगले येतात, डोसही कमी आहे आणि रेटलाही परवडतं, ही एक गोष्ट आहे. आणि रिझल्टही एकदम लिओसिनचे 65-70 दिवसानंतर चांगले येऊन जातात. आता राहिला प्रश्न फक्त कल्टारचा, तर कल्टार मी माझं वैयक्तिक मत असं आहे, जे साठवणूक करणारे लोक आहे त्यांनी कल्टार शक्यतो यूज करत नका चालू. करायची वेळ आली तर त्याचा डोस मापात घेत चला. आणि दुसरी गोष्ट जी आहे की ज्या कांद्याची ऑलरेडी साईज खूप जास्त झाली आहे, दांडही खूप जास्त आहे, त्या लोकांनी कल्टारचं एकदम मापातच यूज करा, किंवा कल्टार नाही वापरलं त्याच्याऐवजी चमत्कार किंवा लिहोसिन वापरलं तरी चालेल. कल्टार जर कधी कधी जर डोस जास्त झाला किंवा ज्यांची ओव्हर साईज आहे वगैरे त्यांनीच कल्टारचा स्प्रे केला तर कांदा दुबगळा होताना दिसतो.
ठीक. अजून एक विषय होता आपला की समजा चमत्कार सांगितलं, कल्टार सांगितलं, लिहोसिन सांगितलं, तर यामध्ये आपल्याला चमत्कार वापरायचंच आहे, तर त्यात निवडी कोणती चालेल?
चमत्कार आपण समजा कोणत्या स्टेजला मारतो त्यानुसार आपल्याला निवडी घ्यावी लागेल. साधारण समजा आपण 45 दिवसापासून तर 60-65 दिवसापर्यंत घेतोय तर चमत्कार प्लस 05234 ज्याने दांड होईल, मानेची जाडी वाढेल, पातीची संख्या वाढेल, प्लस त्याच्यात बोरान घ्यायचं, ज्याने साखरेचं वहन चांगलं होतं, तर त्यात बोरान घेत चाला. आणि साधारण तुम्ही 65-70 दिवसानंतर जेव्हा वापरताय, 65-70 दिवसानंतर आपल्याला जे खाली एकंदरीत कांद्याची साईज होणे अपेक्षित आहे, त्यामध्ये आपल्याला लिहोसिन प्लस 0050 हे वापरायचे. लिहोसिन साधारण लिटरला 1.5 ते 2 ml, 1 ml पासून ते 1.5 ते 2 ml. कांद्याची जी मान आहे, जी किती जाड आहे, तिच्यात किती ताकद आहे, त्यानुसार आपल्याला त्याचा डोस घ्यावा लागतो. प्लस त्याच्यात 0050 लिटरला 4 ग्रॅमला. आणि जे चमत्कारचं प्रमाण आहे, चमत्कारचं प्रमाण हे 2 ते 2.5 मिली प्रति लिटर, प्लस त्यात 05234 4 ग्रॅमनं आणि बोरान 1 ग्रॅमनं. आणि जे कल्टारचा विषय राहिला, कल्टार हे आपल्याला शेवटच्या स्टेजला आपण मारत असतो, अगदी शेवटच्या पाण्याला किंवा त्याच्या अगोदरच्या पाण्याला. आत्ताचे जे शेतकरी आहे, ज्यांना आता आता कांद्याला एकंदरीत रेटही चांगले आहे, त्यांना थोडा कांदा लवकर काढून घ्यायचा आहे, साईज करून लवकर काढून घ्यायचा आहे, लवकर मॅच्युरिटीला आणायचं आहे, ते लोक आता सध्या कल्टारच्या खूप मागं लागलेले.
कल्टार.
त्यांनी कल्टार प्लस 0050 याचा स्प्रे केला, एकदा ओल्यात करा, एकदम भारी रिझल्ट भेटून जातील त्यांना.
तर काही शेतकरी मला असं पण बोलले की कल्टार आणि 0050 खालून सोडलं की साईजला खूप फरक होतो.
नाही, 100% त्याचे रिझल्ट आहे.
असं.
फक्त कल्टारचा जो वर्ण डोस आपण जो 50 ml एकरी सांगतो, तो खालून सोडण्यासाठी 100 ml एकरी घ्यावा लागतो. त्यात 0050 आहे, ते एकरी 4 किलो घ्या आणि पाटपाण्याद्वारे तुम्ही सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती तुम्ही इतरांना शेअर करा आणि तुमचे काही प्रश्नांचे उत्तर यातनं माझे द्यायचे राहिले असेल तर ते प्रश्न नक्की कमेंटमध्ये टाका, त्याचं तुम्हाला नक्की उत्तर दिलं जातील किंवा त्यावर आपण एक व्हिडिओ बनवून नक्की एक उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.